हैदराबाद महामार्गावर कंटेनर आणि ऍसिड टँकरचा अपघात, दोन्ही ट्रक चालकांचा मृत्यू झाल्याचा संशय. सोलापूर हैदराबाद महामार्गावर मुळेगाव तांडा नजीक मंगळवारी दुपारी एका ट्रकचा आणि ऍसिड वाहून येणाऱ्या टँकरचा अपघात झाला. या अपघातात दोन जणांचा मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. हा अपघात दुपारी 4:30 वाजण्याच्या दरम्यान घडला. महामार्गावर मधोमध हा अपघात घडल्याने एका रोडला टँकर तर दुसऱ्या रोडला ट्रक आडवा झाला. यामुळे सोलापूर हैदराबाद महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली. अपघातानंतर काही वेळातच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी तातडीने जखमींना छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात दाखल केले. या अपघातामुळे सोलापूर आणि हैदराबाद रोडवर वाहनांच्या सुमारे 5 ते 10 किलोमीटर पर्यंत रांगा लागल्या होत्या. पोलिसांनी वाहनांना सर्व्हिस रोड रिकामा करून देऊन वाहने सोडण्याची तयारी केली. या अपघातात ऍसिड टँकर रस्त्यावरच आडवा झाल्यामुळे पोलिसांनी खबरदारी घेतली. मात्र टँकरमधून ऍसिड पडलेली जागा पूर्णपणे जळून गेल्याचे दिसत होते. ऍसिड जमिनीवर व झाडांवर पडल्याने जळलेली अवस्था होती. प्रचंड वास येत असल्याने प्रवासी नाकाला रुमाल लावून चालल्याचे दृश्य होते.